Về अपमान छत्रपती संभाजी राजांचा अपमान आम्ही सहन करणार नाही उठ मराठ्या जागा हो आरक्षणाचा धागा हो आपला माणूस मरायला लागलाय अरे किती होऊन घरात आहे वाचवा आपल्या माणसाला वाचवा रस्त्यावर या मराठ्यांना रस्त्यावर या आता तुमची खास गरज आहे सत्याला रक्ताची गरज आहे आणि म्हणून आपल्या मनोजदाराचं बुलगाण घेण्याचा या देवेंद्र फडणवीसांना ठरवलंय मराठांना जागेवा बाहेर या आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे आपल्या माणसाचा जीव धोक्यात आहे एक मराठा एक मराठा करा आम्हाला फाशी द्या आम्ही आता आत्महत्या करून मरणार नाही तहसीलदाराची खुर्ची जाळून या ठिकाणी आमचा इन्काउंटर तुम्ही करा आणि आता लढणार मायार घेणार उठ्या जागा हो आरक्षणाचा धागा होत्या जागा हो आरक्षणाचा धागा होत जागा चा धागा اهو एक मराठा भात पराठा एक मराठा भात पराठा अरे उठ मराठे जागा हो अरक्षणाचा धागा हो अरे उठ मराठा जागा हो अरक्षणाचा धागा हो एक मराठा भात पराठा चला